महत्त्वाची बातमी आहे. शक्ती चक्रीवादळाचा मुंबईसह राज्याला धोका नसल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आणि तरी सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यासह किनारपट्टीवर सर्व जिल्ह्यांना खबरदारीचे निर्देश दिलेत. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनानं केलंय. या साऱ्याचा रत्नागिरीतल्या भाट्ये समुद्र किनाऱ्यावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Rakesh Gudekar यांनी.
अरबी समुद्रात सध्या शक्ती नावाचं चक्रीवादळ घोंगावत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रासाठी हवामान खात्याकडून देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यासह किनारपट्टीवरील सर्व जिल्ह्यांना खबरदारीचे निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. कारण 7 ऑक्टोबरपर्यंत कोकण आणि मुंबईला तीव्र ते मध्यम स्वरूपाचा फटका बसण्याची देखील शक्यता या वादळामुळे वर्तवण्यात आलेली आहे. सध्या तरी हे वादळ पश्चिम किनारपट्टीच्या दिशेने पुढे सरकते, त्यामुळे सध्या तरी या वादळाचा कुठलाही परिणाम कोकण किनारपट्टीवर दिसत नाही आहे. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या भाट्ये या समुद्रकिनारी आहोत आणि या ठिकाणची सध्याची ही स्थिती पाहतोय. पूर्णतः आकाश जे आहे ते निरभ्र असल्याचं पाहायला मिळतंय. पावसाची कुठेही शक्यता नाही आहे. त्याचप्रमाणे समुद्र देखील शांत असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पण तरी देखील खबरदारी घेण्यात येत आहे. विशेष करून पुढचे काही 2 ते 3 दिवसामध्ये या वादळामुळे समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे ताशी 45 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर सध्या तरी या शक्ती वादळाचे जे परिणाम आहेत किंवा जे काही परिणाम आहेत ते सध्या तरी कोकण किनारपट्टीवर जाणवत नसले तरी देखील खबरदारी यंत्रणांकडून घेण्यात येत आहे आणि जिल्हा यंत्रणा देखील सतर्क असलेली आपल्याला पाहायला मिळते. Rakesh Gudekar, NDTV Marathi, Ratnagiri.